शहर गुन्हे शाखेने मोटरसायकल चोरणाऱ्या तिघांना शहरातील वेगवेगळ्या ठिकाणाहून अटक केली. त्यांच्याकडून मोटरसायकलीचे सहा गुन्हे उघडकीस आले असून मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. पसारे वस्ती रस्त्यावर चोरीची मोटरसायकल घेऊन थांबलेल्या सैफन नरुद्दीन बागवान, वय तीस, राहणार किसान नगर, सोलापूर याला अटक केली. त्याच्याकडून तीन मोटरसायकली जप्त केल्या. सोलापूर मार्केट यार्ड मंगळवेढा येथून या मोटरसायकली चोरल्या होत्या. अक्कलकोट रोडवरील किसान नगर जवळ गणेश ज्ञानबा कांबळे, वय तीस, राहणार तुळजाभवानी नगर, जुना विडी घरकुल, सोलापूर याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून चोरीच्या दोन मोटरसायकली ताब्यात घेण्यात आल्या. विडी घरकुल आणि सी एन एस हॉस्पिटल येथून या मोटरसायकली चोरल्या होत्या. याबरोबर एक इसम चोरीची मोटरसायकल घेऊन नेताजी सुभाषचंद्र बोस बगीचासमोरील सार्वजनिक रस्त्याच्या ठिकाणी येणार असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली. त्यानुसार तेथून गणेश मल्लीनाथ स्वामी, वय वीस, राहणार सर्वोदय नगर, मुळेगाव रोड, सोलापूर त्याच्याकडून मिल्लत मशीद येथून चोरी केलेली मोटरसायकल जप्त करण्यात आली. तीन चोरट्यांना अटक करून त्यांच्याकडून सहा गुन्ह्यातील एक लाख पंचावन्न हजार रुपयांच्या सहा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.